आज आपल्या इथे पंचनामा करण्यासाठी कृषी अधिकारी साहेब आलेले आहेत. त्यांना सद्य परिस्थिती दिसते आहे. आपल्याकडे मागे 18 तारखेला झालेला पाऊस आणि त्याच्यात रात्री 22 तारखेला झालेला पाऊस, या पावसाने अतिवृष्टी झालेली आहे. एकदम असा ढगफुटीसारखा पाऊस पडला आणि शेतकऱ्यांचं जीवन एका रात्रीत म्हणजे आटोक्यात आणून ठेवलं. अशी पूरजन्य परिस्थिती शेतांमध्ये आहे. प्रत्येक शेतात आपण सदस्य तेवढ्याच, बाकी याच्यानंतर काही येणार नाहीये, शून्य झालेले. तरी सरकारने या पंचनामा करून प्रत्येकी एकरी प्रत्येकाला 50,000 रुपये तरी अनुदान दिलं पाहिजे, अशी सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे. आणि या पूरग्रस्त स्थितीतून कांद्याचं पीक असेल, मक्याचं पीक असेल, कपाशीचं असेल, सर्वच्या सर्व पिकं असे उद्ध्वस्त होत आहेत. तरी प्रत्येक शेतात अधिकाऱ्यांनी जाऊन जरी बघितलं तरी चालेल, प्रत्येकाच्या जागेवर जाऊन त्यांनी पंचनामा करावा, शेतकऱ्याला न्याय मिळावा. या सरकारने त्यांचे अंतकरणापासून लक्ष देऊन आणि नुसतं या लोकांना उडाउडीचे उत्तर न देता ठोस निर्णय घ्यावा आणि 50,000 रुपये तरी अनुदान मंजूर करावे, ही मी ग्रामस्थांतर्फे विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.